मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ही शौर्यगाथा आहे आषाढी पौर्णिमेची, दिनांक 12 जुलै 1660. ती रात्र काळवंडून गेली होती काळाकुट्ट अंधाराने आणि भयानक पावसाने. आणि त्याच काळाकुट्ट अंधारातून पन्हाळ्याच्या राजदिंडीतून दोन पालख्या बाहेर पडतात, स्वराज्याचा सूर्य, स्वातंत्र्याचा प्रकाश कायम तेवत ठेवण्यासाठी. पन्हाळगडचा वेढा, पावनखिंडीचा तो रणसंग्राम, स्वराज्य स्वामिनिष्ठ नरवीर शिवा काशीद, नवरत्न बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे, शंभूसिंह जाधव, रायाजी बांदल आणि 600 बांदल सेनेचा तो पराक्रम, ते शौर्य आणि त्यांच्या बलिदानाची ही गाथा. चला तर मग ही शौर्यगाथा ऐकूया निसर्गवेध परिवाराचे आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ इतिहास अभ्यासक भगवान चिले सरांकडून. आणि याच ऐतिहासिक मार्गाने आपण प्रवास देखील करणार आहोत. चला तर मग.
निसर्गवेध परिवारातर्फे या पन्हाळा पावनखिंड पदभ्रमंतीमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. इतिहास सांगण्या अगोदर थोडं मी तुम्हाला सांगतो की हा आपला पदभ्रमंती आहे किंवा ट्रेक आहे, ही कुठली मान्सून सहल नाही आहे. तर आपण शिवाजी महाराज असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, फुलाजीप्रभू देशपांडे असतील, नागोजी काटे असतील, संभाजी जाधव असतील, जे हे वीर आता तुम्हाला नावं सांगितली, यांचं पावनखिंडीच्या ह्याच्यात त्यांनी बलिदान दिलं. त्या अनाम ते वीर ज्ञात आहेत आणि काही अज्ञात आहेत. त्या अनाम वीरांच्या पावलांचा, पाऊलखुणाचा वेध घेण्यासाठी आपण हा ट्रेक करतोय. आता तुम्ही ट्रेकला चालू केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला गाव लागणार आहे तुरुकवाडी, तुरुकवाडी. आता पन्हाळ्याच्या वेढ्यावेळी तिथं तुर्कांचा पहारा असेल म्हणून नाव तुरुकवाडी असेल, तर हे तुरुकवाडी आहे. त्यानंतर तुम्हाला एक 15-20 मिनिटाचा चढ चढायचा. हा ट्रेकमधला आपला एकमेव चढ असणार आहे, म्हाळुंग्याचा चढ. तो चढल्यानंतर तुम्ही म्हाळुंग्यामध्ये पोहोचणार आहे. आणि म्हाळुंगे गाव पार केलं की आपल्या ट्रेकमधला सर्वात सुंदर जो पायवाट आहे मसाई पठार, तिथं आपण पोहोचणार आहे. तर मसाई पठार आपण साधारण तास दीड तास आपण पार करणार आणि त्यानंतर खाली कुंभारवाडी नावाचं गाव लागते. तर त्या कुंभारवाडीच्या शाळेमध्ये, मोठी शाळा आहे, त्या ठिकाणी आपण दुपारचं जेवण करणार आहे. कुंभारवाडीनंतर खोतवाडी गाव लागणार आहे आणि खोतवाडीनंतर मांडलाईवाडी गाव लागणार. दोन्ही बाजूला घर असणार, दगडी रस्ता आहे बघा. त्यानंतर करपेवाडीचा धनगरवाडा आणि मग आपलं मुक्कामाचं ठिकाण करपेवाडी. आणि मग दुसऱ्या दिवशी आपला लवकर उठवलं झाला तुम्हाला चहा नाश्ता करून आपल्या ट्रेकला सुरुवात होणार आहे. आपण पांढरपाण्याला जेवण करून मग पावनखिंडीत पूजा करून आपल्या ज्या रिझर्वेशनच्या एसट्या आहेत, हे साधारण 2 दिवसाचं आपलं शेड्यूल असणार आहे. सगळ्या घटनाक्रमाचा इतिहास मी सांगणार आहे तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे की शिवाजी महाराजांनी प्रतापगडला अफजल खानाचा वध केला आणि तर त्यानंतर फक्त 2 दिवसांनी जे शिवाजी महाराज प्रतापगडावरून बाहेर पडले ते जवळजवळ 15-20 किल्ले त्यांनी वाटेतले घेतले आणि मिरजेच्या किल्ल्याला त्यांनी वेढा घातला शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या सैन्याने.
आणि त्यांना कळालं की सिद्दी जोहर आपल्या रोखाने येतोय. त्यावेळी शिवाजी महाराजांना असं लक्षात आलं की आपला पन्हाळा, पन्हाळगड, पन्हाळा, पन्हाळ दुर्गा, खूप नावं पन्हाळ्याची आहेत. तर ह्या किल्ला अतिशय मोठा आहे, आपली चांगली उत्तम दर्जाची शिबंदी तिथं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वेढा 1 वर्ष चालू दे, 2 वर्ष चालू दे, अगदी 5 वर्ष जरी चालला तर पन्हाळ्याचं तुम्ही धान्य कोठार गंगा यमुना सरस्वती बघताय तुम्ही, या ठिकाणी जे धान्य आहे ते मुबलक आहे, तो दारुगोळा आहे, तोफा आहेत. त्यामुळे पन्हाळा शिवाजी महाराजांनी ठरवलं की आपण पन्हाळ्यावर जाऊन राहायचं. आणि शिवाजी महाराज येऊन पन्हाळ्याला थांबल्यानंतर सिद्दी जोहरनं, जो कर्नूलचा नवाब होता, आदिलशाहच्या वतीनं शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर तो चालून आला होता, 35,000चं सैन्य घेऊन या पन्हाळ्याला त्यानं संपूर्ण वेढा टाकला. आता वेढा टाकला म्हणजे आपल्याला असं वाटतं की पन्हाळ्याच्या तटाखालीच ते सगळं सैनिक होतं. तर पन्हाळा किल्ल्यावरनं शिवाजी महाराजांच्या एखाद्या तोफेतनं तो गोळा डागला शत्रूवर तर साधारण त्यावेळी, साधारण सांगतो, एक्झॅक्ट आपल्याला आकडा सांगता येणार नाही, 1.5 ते 2 किलोमीटरच्या आसपास तो तोफगोळा जाऊन पडत असे. त्यामुळे साहजिक आहे की हा वेढा पन्हाळ्याच्या तटापासून 2 किलोमीटर लांबून हा वेढा पडला. आणि उन्हाळ्याच्या दिवसात वेढा पडला. शिवाजी महाराजांना असं वाटलं की पावसाळा सुरू झाल्यानंतर सिद्दी जोहरचा आदिलशाही सैनिक आहे ते टिकाव धरू शकणार नाही, त्यामुळं शिवाजी महाराज म्हणले की हा पण वेढा जास्तीत जास्त पावसाळ्यापर्यंत नेऊया. खरं सिद्दी जोहर हा शिवाजी महाराजांच्या विरुद्ध चालून आलेला, आता शाहिस्ते खान असेल, अफजल खान असेल, हा सिद्दी जोहर असेल, हे सगळे सेनापती हे नामांकित योद्धे होते, कसलेले योद्धे होते. आपल्याला बऱ्याच असं वाटतं की अफजल खान काय बावळट होता, शाहिस्ते खान, खरं हे नामांकित योद्धे होते. त्यांच्या युद्धाच्या काही टॅक्टिक्स, काही तंत्र चुकलं असेल, परंतु त्यांच्या पराक्रमाबद्दल कुठेही शंका घ्यायला जागा नव्हती. सिद्दी जोहरनं 35,000 सैन्यानिशी हा वेढा आवळला. साधारण गडावर त्यावेळी 2-3 हजार शिबंदी होती. आणि महत्वाचं म्हणजे महाराजांच्या बरोबर बांदल सैनिकांचं एक 600 जणांचं पथक होतं की ज्या पथकाचे प्रमुख रायाजी बांदल होते आणि त्यांचे कारभारी म्हणून बाजीप्रभू देशपांडे काम करत होते आणि फुलाजी प्रभू देशपांडे पण होते. जसजसा हा वेढा वाढत चालला, शिवाजी महाराजांना शत्रूकडं कुठल्या रेंजच्या गोळे कुठे पण येतील तोफा आहे ती माहिती होती. तसं शिवाजी महाराजांच्या तोफांची पण काय ताकद आहे शत्रूला माहिती. दोन्ही हेरगिरी ही दोन्ही बाजूने चालू असायची. या ह्याच्यात नेमका शिवाजी महाराजांनी भर पावसाळ्यात जुलै महिन्यात पन्हाळा का सोडला, तर ते युद्धाचं एक महत्वाचं कारण असतं, ते आपल्याला सगळ्यांना माहीत नसतं. तर ते कारण असं होतं, या युद्धाचा गेम चेंजर आपण म्हणू की राजापूरला मराठ्यांचा आणि शिवाजी महाराजांचा आणि इंग्रजांचा एक करार झालेला होता की शिवाजी महाराजांच्या कोणत्याही शत्रूला इंग्रज मदत करणार नाहीत. राजापूरच्या वखारीला त्यासाठी परवानगी दिलेली होती. राजापूरच्या वखारीचा अधिकारी हेनरी रेविंग्टन म्हणून होता आणि सिद्दी जोहरचा काही सेनानी तिथं पाठवले आणि त्याच्याकडून सिद्दी जोहरनं इंग्रजांच्याकडून 2 मोठ्या तोफा विकत घेतल्या की ज्या तोफांचे गोळे पन्हाळ्यावर येऊन पडू शकत होते, म्हणजे 2 किलोमीटरच्या पुढची रेंज होती. त्या 2 तोफा सिद्दी जोहरनं या वेढ्यामध्ये आणल्या आणि आता पन्हाळा शेजारी जो पावनगडचा डोंगर तुम्ही बघताय त्या डोंगरावर त्या तोफा चढवल्या.
आता त्यावेळी पावनगड नव्हता. पावन, मी तुम्हाला सांगतो ही घटना 1659ची. 1673 साली पावनगड शिवाजी महाराजांनी बांधला. त्यावेळी त्याचं मार्कंडेय ऋषींचा डोंगर असं नाव होतं. त्यावर दोन तोफा चढल्या त्या. आणि इंग्रजांनी त्याच्या पुढचं एक पायरी अशी केली की त्या तोफा चालवायला तोपचीबुंदे स्वतः इंग्रज अधिकारी आले 4-5, आणि इंग्रजांचा जो युनियन जॅक होता तो लावून त्यांनी तोफा चढवल्या. महाराजांनी पन्हाळ्याच्या कालीबुरुजावरनं दुर्बिणीतून बघितलं की तोफा दोन आणलेल्या आहेत आणि इंग्रजांचा युनियन जॅक फडकतोय. आणि थोड्याच वेळात पावनगडावरनं म्हणजे त्या मार्कंडेय ऋषीच्या डोंगरावरनं पन्हाळगडावर तोफांची गोळे येऊन पडू लागले, हे भर पावसात. मग महाराजांनी असा विचार केला की यातला एखादा तोफेचा गोळा धान्याच्या कोठारावर पडला, एखादा तोफेचा गोळा तोफांच्या गोळ्याचं जे स्टोरेज असते त्या ठिकाणी पडला तर आपला पुढचा सगळा प्रॉब्लेम येऊ शकतोय. मग महाराजांनी ठरवलं की भर पावसात आपण पन्हाळगड सोडायचा आणि विशाळगडला आपण जवळ करायचं. तर सिद्दी जोहर किती कसलेला सेनापती होता बघा. महाराज पन्हाळ्यावरनं विशाळगडला जाऊ शकतात म्हणून त्यानं विशाळगडला पण वेढा टाकलेला होता. त्यावेळी सुर्वे असतील, मोरे असतील यांचा वेढा सिद्दी जोहर तर्फे तिथं पडलेला होता. तरी महाराजांनी ठरवलं की आपण जायचं. आणि हे जाण्या अगोदर त्यांनी एक योजना आखली. ही योजना गुप्त होती, मराठ्यांच्या कागदपत्रात कुठेही आपल्याला बघायला मिळत नाही. ही डच रेकॉर्डमध्ये ही घटनाची नोंद झालेली आहे. इतर हे गुप्त ऑपरेशन असल्यामुळे इतर कुणालाही या घटनेमध्ये कोण होतं, काय केले त्यांनी काहीही माहित नाही. तर ह्या वेढा चालू असताना कृष्णा वैला नावाचा एक व्यापारी या वेढ्यामधल्या लोकांना काय लागणारं मटेरियल विकत होता. त्यानं एक पत्र लिहिलं डच व्यापाऱ्याला आणि त्यात त्यानं असा पहिल्यांदा उल्लेख केला की पन्हाळ्याला वेढा पडलेला होता, त्यात शिवाजी महाराजांनी आपलं प्रतिरूप शिवा काशीद म्हणून एका मावळ्याला तयार केलं आणि त्याला आपल्यासारखा ड्रेस देऊन डमी शिवाजी वापरून त्या वेढ्यातून निसटून गेले असं लिहिले. हे एकमेव डच रेकॉर्डमधलं पत्र आहे की ज्यामुळे शिवा काशीदांचं या युद्ध संग्रामातलं अस्तित्व आपल्या लक्षात येतं. तर शिवाजी महाराजांनी काय केलं, आपल्यासारखाच दिसणाऱ्या शिवा काशीदला आपली वेशभूषा त्यांनी केली. त्यांच्या गळ्यातली जी समुद्र कवड्याची माळ होती ती त्याच्या गळ्यात घातली आणि पन्हाळ्यावरनं एक फेरा मारून यायला सांगितलं. त्याच्यावर सैनिक दिले आणि जणू काय शिवाजी महाराजच पन्हाळ्यावर फिरायला आले तसं दाखवलं. आश्चर्य म्हणजे त्या वेढ्यातल्या गडावरची जी आपली मराठ्यांची लोकं होती त्यातला सगळ्यांना ते शिवाजी महाराज वाटले की ते शिवा काशीद होते, परंतु शिवाजी म्हणजे त्यांचं जे सोंग होतं ते बरोबर पुरेपूर वटलेलं होतं. दोन पालख्या महाराजांनी तयार केल्या. एका पालखीत ते स्वतः बसले, एका पालखीत दुसरे शिवाजी महाराज म्हणजे शिवा काशीद बसले आणि त्यांच्याबरोबर 50 जणांची फौज दिली. एक घटनाक्रम असा होता की रात्रीच्या वेळी आपण चोरदिंडीच्या मार्गे पन्हाळा सोडायचा आहे दोन्ही पालख्यांनी. बांदलांचं जे 600 सैनिक आहे ते शिवाजी महाराजांच्या बरोबर असेल आणि शिवा काशीदांची पालखी पुढे जाईल. शत्रू सैन्याला ती पालखी गावल्यानंतर, सापडल्यानंतर वेढा ढिल्ला पडेल आणि त्यांची चौकशी वगैरे होईल, त्यात 3 तास ते 4 तास जातील आणि त्यात शिवाजी महाराजांची पालखी जी आहे, खऱ्या शिवाजी महाराजांची पालखी, ती पुढे निघून जाईल. आणि तसंच झालं. शिवा काशीदांची पालखी ठराविक वेळानंतर शत्रूला सापडली. सगळ्या त्या 35,000 सैन्यात आनंद झाला. सिद्दी मसूदनं, जो सिद्दी जोहरचा जावई होता, त्यानं आपल्या सिद्दी जोहरला सांगितलं की मी शिवाजी महाराजांना पकडले आणि नेबापूरच्या इकडे घेऊन येतो. आणि त्यानं शिवा काशीदांना पकडून, म्हणजे शिवाजी महाराज म्हणून पकडून तिकडे नेलं, बरोबरच्या 50 सैनिकांना पकडून तिकडे नेलं. वेढा ढिल्ला पडला होता. या दरम्यान जे खरे शिवाजी महाराज पालखीत बसलेले होते आणि त्यांचे 600 सैनिक होते, ते हा वेढा पास करून कुवारखिंड मार्गे, आज तुम्ही कुंभारवाडी आपण जिथं जेवण करतो तिथं अशा घाटशिळ्या आहेत बघा दगडाच्या, तर त्या वेढ्यातून महाराज तिथून पुढे गेले आणि शिवाजी महाराजांना नेबापूरच्या छावणीत सिद्दी जोहरच्या आणलं गेलं. सगळी चौकशी करण्यात आली. शिवाजी महाराज हे ते तह चालू होता, काय झालं, सगळी चौकशी करण्यात आली. परंतु त्यामध्ये जे सिद्दी जोहर होता, सिद्दी मसूद होता, यांच्यामध्ये आणखी एक व्यक्ती होती, अफजल खानाचा मुलगा फाजल खान. तर तो फाजल खान शिवाजी महाराजांना ओळखत होता, कारण अफजल खानाला ज्यावेळी मारलं तो बरोबर होता. मग त्यानं शिवाजी म्हणजे सांगितलं सिद्दी जोहरला की हे शिवाजी महाराज नाही आहेत, हे कोणतर डमी वापरला आहे, त्यांचा प्रति शिवाजी आहे, खरं हे शिवाजी महाराज नाही आहेत. आणि या सगळ्या घटनाक्रमामध्ये 2-3 तास खरोखरच निघून गेले आणि त्यांच्या शिवा काशीदांच्या मानेवर तलवार ठेवल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझ्या राजानं मला कामगिरी दिलेली होती, ती आज मी पार पाडतोय. मी शिवा काशीद आहे नेबापूरचा आणि आमचे महाराज कधीच पुढे निघून गेलेले आहेत. सिद्दी जोहरनं ताबडतोब शिवा काशीदांना त्या नेबापूरच्या छावणीमध्ये तिथं मारलं, त्यांच्याबरोबरच्या सगळ्या सैनिकांना मारलं. त्यांनी स्वराज्यासाठी लाख मेला, परंतु लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या न्यायानं शिवाजी महाराजांना आपलं बलिदान शिवा काशीदांनी देऊन पुढं पाठवलेलं होतं. त्यानंतर परत सगळी पथकं वगैरे रवाना झाली आणि शिवाजी महाराजांच्या पाठलागावर 5000 सैन्य सिद्दी मसूदचं निघालं शिवाकाशीच्या घटनेनंतर. शिवाजी महाराज आता उद्या पावनखिंडीमध्ये एकसारखे तुम्ही येत नाही, त्यामुळे उद्याचा इतिहास पण तुम्हाला आजच सांगतो. शिवाजी महाराज आपण ज्या ठिकाणी जेवणार आहोत पहिल्यांदा पांढरपाणी, त्याला इतिहास काळात चौकेवाडी असं नाव होतं. त्या ठिकाणी शिवाजी महाराज पहाटे पहाटेच्या दरम्यान शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबरचे 600 मावळे बांदल सैनिक पोहोचलं. त्यावेळी त्या संपूर्ण बांदलांचे कारभारी असणारे बाजीप्रभू देशपांडेंनी शिवाजी महाराजांना सांगितलं की शत्रूची मोठी फौज आपल्या मागे येते आणि महाराज इथून तुम्ही विशाळगडला जावा 300 मावळे सोबत घेऊन, आणि आम्ही 300 मावळ्यांनिशी पावनखिंड पांढऱ्या पाण्यापासून तो फरसबंदी मार्ग आहे. आता जी आपण पावनखिंड म्हणून बघतोय तो कासारी नदीमुळं, कासारी नदीच्या प्रवाहामुळे झालेला मार्ग आहे. ऍक्च्युली महाराज त्या खिंडीतून गेला. आता पण तुम्ही बघू शकता की त्या खिंडीतून आपल्याला पुढे जाताच येत नाही आणि जर तुम्ही उन्हाळ्यात जरी गेला तर एक मोठा फॉल आहे. खरं हा सगळा भाग त्या रणसंग्रामाचा भाग आहे. ऍक्च्युली ती पावनखिंड आत्ताची नव्ह, तर तिथे एक फरसबंदी मार्ग तुटल्या तुटल्या स्वरूपाचा आहे, त्या मार्गावरून शिवाजी महाराज गेले. खरं आत्ता जिथं आपण पूजा करतोय त्या भागाची प्रतिनिधिक पूजा, पांढरं पाण्यापासून जे पुढेपर्यंत युद्ध झालं, जे जवळ 8 किलोमीटर परिसरात हे युद्ध झालं. महाराजांनी मोठ्या कष्टानं आपल्या छातीवर दगड ठेवून 2 गट केले आणि महाराजांनी 300 मावळे पुढे निघाले. आपल्याला बाजीप्रभू देशपांडे माहिती असतात, आपल्याला फुलाजीप्रभू देशपांडे माहिती असतात, परंतु यांच्यासारखे नामांकित योद्धे होते, नागोजी काटे होते, शंभूसिंह जाधव होते. या नामांकित योद्ध्यांनी काय केलं, त्या फरसबंदी मार्गावर आपण शत्रूला अडवायचं असं ठरवलं आणि आपलं मराठ्यांचं सैन्य झाडावर लपलं. काही जणांनी हातात बाण धरले, काहींनी दगडं धरली आणि सिद्धी शिवाजी महाराजांची पालखी तिकडे विशाळगडच्या दिशेने निघाली आहे. त्यांच्यात एक सांकेतिक करार असा झाला की शिवाजी महाराजांची पालखी विशाळगडावर महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचल्यानंतर 3 तोफांचे आवाज काढायचे की जे बाजीप्रभूंना या पावनखिंडीत लढणाऱ्या लोकांना ऐकू येतील आणि मग महाराज इथली ही सगळी लढाई थांबेल असं त्यांचं प्लॅनिंग होतं. त्यानुसार रायाजी नाईक बांदल हे बांदलांचे प्रमुख होते, खरं ते लहान होते वयानं. बाजीप्रभूंनी त्यांना विनंती केली, मी तुमचा इथं कारभारी जिवंत आहे, तुम्ही महाराजांची पालखी घेऊन पुढे जावा. आणि बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे या सगळ्या योद्ध्यांनी पावनखिंड, तो पावन परिसर, घोडखिंडीचा परिसर, नंतर हे पावनखिंड नाव झालं, तर घोडखिंडीचा परिसर आपण अडवायचं असं ठरलं आणि युद्धाला तोंड फुटलं. हे 300च मावळे होते, इकडून 5000 लोक शत्रू सैन्याचे आली, तरी सुद्धा या 300 लोकांनी जवळजवळ 5-6 तास ती लढाई केली. शत्रू सैनिक पुढं पुढं हे मागं मागं हटत 8 किलोमीटर पर्यंत ही युद्धभूमी पसरली. शिवभारत नावाचं साधन आहे, त्यामध्ये उल्लेख आहे की रक्तामासाचा अक्षरशः चिखल झाला. आणि इकडं महाराजांची पालखी पुढं जी गेलेली होती त्यांनी बघितलं की पूर्ण विशाळगडला वेढा, त्यांना माहितीच होतं वेढा पडलेला आहे. शिवाजी महाराज उत्कृष्टरित्या पट्टा चालवत होते, त्यांनी आपल्या हातात दोन्ही पट्टे चढवले. या वर्णनाचं ह्याचं शिवभारतामध्ये वर्णन आहे. आणि शिवाजी महाराजांनी ती जो वेढा होता तो फोडला. महाराजांना ताबडतोब पहिल्यांदा गडावर पाठवण्यात आलं. महाराज गडावर गेल्या गेल्या त्यांनी सांगितलं की 3 तोफांची बत्ती द्या. आणि गडावरच ताज्या जमाचं 1000 सैनिक होतं ते खाली आलं. संपूर्ण विशाळगडला पडलेला त्यांनी तो वेढा उठवला, तोफांचे बार केले. परंतु अगदी संध्याकाळ होत आलेली होती. बाजीप्रभू, फुलाजी प्रभू सगळे थकलेले होते. थकलेले होते म्हणण्यापेक्षा अंगावर त्यांच्या अनेक जखमा झालेल्या होत्या. तोफांचे आवाज ऐकण्यासाठी फक्त त्यांचा जीव शिल्लक होता. त्या घोडखिंडीच्या लढाईमध्ये बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे, नागोजी काटे, शंभूसिंह जाधव किंवा संभाजी जाधव हे आपले मराठ्यांचे नामांकित योद्धे त्या पावनखिंडीच्या रणसंग्रामामध्ये धारातीर्थी मिळाले. बरोबर जे 300 मावळे होते ते सुद्धा धारा त्यातून जे वाचले होते ते विशाळगडच्या दिशेने निघाले. असा हा मोठा रणसंग्राम की ज्या रणसंग्रामामागे अशी भूमिका होती की लाख मेले तर चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
तर हे महाराजांसाठी केलेलं हे आणि बलिदान, या बलिदानाचं स्मरण करण्यासाठी आपण ट्रेक करतोय. त्यामुळं
मित्रांनो, फायनली आपण पावनखिंडीत येऊन पोहोचलो. साधारणतः कालपासून चाललेला आपला प्रवास, रात्री कर्देवाडीला झालेला मुक्काम आणि आज साधारणतः 1:30 वाजले आणि आता आपण पावनखिंडीत येऊन पोहोचलो. खरं तर त्या रस्त्याने येताना आपल्याला वाटेत किती अडथळे आहेत त्या सगळ्यांचा विचार करता महाराज कसे आले असतील किंवा त्यासोबत असणारे बाजीप्रभू असतील, फुलाजी देशपांडे असतील, त्याचबरोबर बाळाजी बांदल असतील आणि संपूर्ण बांदल सेना असेल, तर ही सर्व मावळे त्या रणसंग्रामात इथे आपल्याला माहीतच आहे की बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्यासोबत असणारे मावळे धारातीर्थी पडले आणि त्याच वेळेस बाजीप्रभूंनी सांगितलं होतं की लाख मेला तरी चालेल, लाखाचा पोशिंदा शिल्लक राहिला पाहिजे आणि त्यांनी महाराजांना विशाळगडाकडे जाण्यासाठी पाठवलं. खरंच ही घोडखिंड पावनखिंड झाली. तर हा संपूर्ण इतिहास तुम्ही आता ऐकलाच असेल. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन आडवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांसी सलगी देणे,
शिवरायांसी सलगी देणे, कैसी असे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
म्हणून साधिजे तो योग,
राज्य साधनाची लगबग,
राज्य साधनाची लगबग, कैसी केली,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणवावे पुरुष,
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष, काय लिहावे,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
शिवरायांसी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
यलोकी परलोकी उरावे,
यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनासी आधारू,
बहुत जनासी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी,
श्रीमंत योगी, छत्रपती शिवाजी महाराज की बोलो भारत माता की
जय, जय.